व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये आर्थिकदृष्ट्या मागास, शैक्षणिकदृष्ट्या मागास, इतर प्रवर्गातील मागास मुलींना मोफत शिक्षण देण्यासाठी उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून एक GR काढण्यात आला आहे. या GRनुसार पालकाचे उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त असणार नाही अशी अट घालण्यात आली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी 2024 ते 2025 या शैक्षणिक सत्रामध्ये करण्यात आली आहे. हा निर्णय नवीन आणि जुना प्रवेश घेतलेल्या मुलींना देखील लागू असेल. आजपर्यंत मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये 50% सवलत दिली जात होती, परंतु ती आता 100% करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर 906 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडेल. या निर्णयाचा फायदा शासकीय शाळा किंवा अनुदानित शाळा यांना असेल, परंतु खाजगी शाळांना याचा फायदा होणार नाही. या निर्णयात अजून एक असा निर्णय आहे की अनाथ मुलींबरोबर अनाथ मुलांना देखील मोफत शिक्षण दिले जाईल. राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे मुलींना किती फायदा होतो हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. तोपर्यंत अशा बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.